सर्वांचं पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेन्शनधारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पेन्शनधारकांसाठी एक खुशखबर समोर आलेली आहे. पेन्शनधारकांसाठी सर्वोच्च न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वाचा ऐतिहासिक निकाल दिलेला आहे, ज्यामुळे निश्चितच राज्यातील, देशातील हजारो लाखो पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. काय तो महत्त्वाचा निर्णय आहे, कशा संदर्भातला आहे, कोणत्या पेन्शनधारकांसाठीचा आहे, ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जशी की एक बातमी समोर आलेली आहे, त्या बातमीनुसार वेतनवाढीच्या एक दिवस आधी निवृत्त झाले तरी पेन्शनमधील लाभ मिळणार, अशी एक महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. जर केंद्रीय कर्मचारी वेतनवाढीच्या एक दिवस आधी निवृत्त झाला तरी तो वेतनवाढ मिळविण्यास पात्र असणार आहे. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पेन्शन गणनेसाठीचं हे पाऊल उचललं गेलं आहे. कार्मिक मंत्रालयाने जारी केलेल्या आदेशानुसार, सर्वोच्च न्यायालयाच्या 20 फेब्रुवारी 2025च्या आदेशानुसार निवृत्त झालेल्या किंवा 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या आणि निवृत्तीच्या तारखेपर्यंत समाधानकारक काम आणि चांगल्या वर्तणुकीसह आवश्यक पात्रता सेवा बजावलेल्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आता 1 जुलै किंवा 1 जानेवारी रोजीची वेतनवाढ लागू करून त्यांच्या पेन्शनची गणना आता केली जाणार आहे, असा महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. सातवा वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना वेतनवाढीच्या 2 तारखा निश्चित करण्यात आलेल्या आहे. जसं 1 जुलै ही वेतनवाढीची तारीख आहे, तसंच काही कर्मचाऱ्यांसाठी 1 जानेवारी ही वेतनवाढीची तारीख आहे. जर 30 जूनपर्यंत एखाद्या कर्मचाऱ्यांनी वेतनवाढीसाठी आवश्यक असलेली सेवा जर पूर्ण केली असेल, त्याचं वर्तन चांगलं असेल, तर अशा सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्त होताना 1 जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ लागू करून त्यांना पेन्शनचा लाभ किंवा पेन्शनचे जे काही बेनिफिट आहे ते दिले जाणार आहे. परंतु तसाच निर्णय जर एखाद्या कर्मचाऱ्याला 1 जानेवारीची वेतनवाढ लागू असेल आणि अशा कर्मचाऱ्यांनी जर 31 डिसेंबरपर्यंतची जी वेतनवाढीसाठी आवश्यक असणारी सेवा जर पूर्ण केली असेल, त्याचं वर्तन चांगलं असेल, तर अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या वेळेस 1 जानेवारीची काल्पनिक वेतनवाढ लागू करून त्यांना त्यांचे पेन्शनचे लाभ आता दिले जाणार आहे किंवा दिले जावे, असा महत्त्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे निश्चितच आता 30 जून आणि 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या पेन्शनमध्ये 1 जुलै आणि 1 जानेवारी रोजीची वेतनवाढ लागू करून त्यांना त्यांचं पेन्शनची गणना आणि पेन्शनचा लाभ आता येत्या काळात मिळणार आहे, असा हा महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे निश्चितच येत्या काळामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पाठोपाठ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा या दोन्ही तारखांवरती म्हणजेच 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होत असतील आणि त्यांना जर 1 जुलै किंवा 1 जानेवारीची जर वेतनवाढ लागू असेल तर अशा सर्व पेन्शनधारकांना सेवानिवृत्तीचा लाभ जो आहे एक अतिरिक्त वेतनवाढ, त्याला आपण काल्पनिक वेतनवाढ देऊन त्यांना त्यांच्या पेन्शनची गणना किंवा इतर जो काही आर्थिक लाभ आहे तो येत्या काळात मिळणार आहे किंवा मिळेल असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.